दूरच दूरच. हॅलो गाईज, ठुमक ठुमक मैं जानी है मैं ये देणार, ठुमक ठुमक जानी है.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर बघा, आज आहे गणपती बाप्पांना महानैवेद्याचं जेवण. मस्तपैकी छान सर्व पंचपक्वान्न म्हणा की काही महानैवेद्य म्हणा असं, तर छानपैकी गणपती बाप्पाला आज जेवण करायचं आहे. म्हटलं चला आता गणपती बाप्पा आपल्याकडे आले आहे तर आपण दरवर्षीप्रमाणे गणपती बाप्पांना पाहुणचार करत असतो. तर दहा दिवस आता गणपती बाप्पा आहेत आपल्याकडे, तर त्यासाठी मग मी इथे स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. आणि बघा, मी पुरणाची डाळ वगैरे जे आहे ते शिजवून घेतली, कोवळ्याची भाजी बनवली. त्यानंतर आता मला आंबील बनवायची आहे. तर आंबील बनवण्यासाठी इथे बघा गंजामध्ये तूप टाकलं आणि तुपामध्ये काजू, बदाम, खोबरं वगैरे सर्व टाकून घेतलं. त्यानंतर आंबीलचं जे मी मिश्रण तयार केलेलं होतं ज्वारीचं, तर ते पण आता इथे टाकून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये थोडं दही वगैरे टाकलं आणि थोडं चिमूटभर मीठ टाकलं. तर अशा प्रकारे मस्तपैकी आंबील आपण बनवत असतो. आंबीलची डिटेलमध्ये जर तुम्हाला रेसिपी लागत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवेल. आणि बघा आता इथे मस्तपैकी आपली आंबील वगैरे झालेली आहे, भात वगैरे शिजवून झाला होता, त्यानंतर कोवळ्याची भाजी झाली होती आणि आता आपल्याला कतलीची पण तयारी करायची आहे. तर कतली बनवण्यासाठी मी इथे मिक्सरमध्ये दही, बेसन वगैरे टाकून छानपैकी फिरवून घेतलं आणि कढईत बघा आता इथे कढई ठेवलेली आहे कतली बनवण्यासाठी. तर त्यामध्ये तेल टाकलं, तेल तापल्यानंतर जिरं मोहरीचा तडका दिला आणि त्यामध्ये थोडंसं लसूण, जिरं, गोडलिंबाचा पाला आणि लसूण जिऱ्याची पेस्ट आणि हिरवी मिरचीचा ठेचा, तर हे सर्व पदार्थ इथे तेलामध्ये टाकून मस्तपैकी परतून घेते. आणि जे मिश्रण मी दह्यामध्ये बेसन टाकून तयार केलेलं आहे तर ते आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर आता बघा मस्तपैकी हे तडका छान होऊ दिला, म्हणजे जी पेस्ट आहे ती होऊ दिली लसणची आणि हिरव्या मिरचीची. त्यामध्ये थोडं धने पावडर आणि थोडंसं एकदम हळद टाकली. त्यानंतर मीठ चवीनुसार, आपलं जसं आपण चवीनुसार मीठ आपल्याला लागते त्याप्रमाणे तर मीठ वगैरे टाकलं. आणि हे बघा जे मिश्रण मी मिक्सरमध्ये फिरवलं होतं तर ते आता इथे टाकून घेते. आणि आपली आंबील बाजूला शिजत आहे, एक साईडला आंबीलचा गंज दुसऱ्या बाजूला करून दिलं गॅसवर. आणि इकडे एक आपली जी कतली आहे ती तयार झालेली आहे, मस्तपैकी शिजत आहे. आता कतली शिजेपर्यंत आणखी बाकीची जी तयारी आहे ती पण स्वयंपाकाची करत आहे. कसं आहे, भरपूर इतका पंचपक्वानाचा स्वयंपाक म्हटलं म्हणजे बराच वेळ जातो आणि स्वयंपाकात भांडे पण भरपूर असे निघतात. तर मग आपलं चालू आहे इकडे इकडचे भांडे तिकडे ठेवणं, आवर आवर. तर इथे आंबील वगैरे तयार झाली होती, तर मग मी आंबिलीचा गंज बाजूने करून ठेवला आणि त्यानंतर इथे बनवायला घेतलेला आहे भाजी. तर एक भाजी तर आपली रेडी झालीच आहे कोवळ्याची. कोवळ्याच्या भाजीचा खूप मान असतो गणपती बाप्पांना आणि महालक्ष्मी आईला वगैरे. तर त्यानंतर एक आहे मिक्स भाजी. तर मिक्स भाजीचाही खूप मान असतो. तर मग मी इथे आता कढईमध्ये मिक्स भाजी बनवायला घेतली. तर ती हीच कढई आहे, ती आधी समजा त्यातली कोवळ्याची भाजी वगैरे काढून घेतली होती आणि आता मिक्स भाजी त्याचमध्ये बनवणार आहे. तर बघा सर्व मसाले, लसण, जिरं, हिरवी मिरची, जिरं, मोहरी सर्व तेलामध्ये नेहमीप्रमाणे टाकून घेतलं आणि टोमॅटो कट केलेला आहे तो पण टाकून घेतला. एकदम साधी सिंपल अशी भाजी आहे ही. आणि मी कांदे आज भाजीला अजिबात वापरलेले नव्हते. कांदे न वापरता नुसतं लसणाच्या फोडणीची भाजी बनवलेली आहे आजची. तर खूप छान झाली होती, मस्त होती टेस्टला. आणि ही ज्या मिक्स भाज्या वगैरे आहे तर त्या मी रात्रीच कट करून ठेवलेल्या होत्या. छान कट करून साफ करून मस्तपैकी एका डब्यामध्ये फ्रीजमध्ये भरून ठेवल्या, म्हणजे सकाळी मला ह्या पटकन घ्यायला आणि बनवायला सोपं जाणार, कारण माझा तेवढाच वेळ वाचला. आपला वेळ वाचवण्यासाठी असं आपल्याला करावं लागतं. तर बघा आता इथे मसाले झाले आणि भाज्या टाकून घेतल्या. त्यानंतर भाजी मिक्स भाजी शिजली तोपर्यंत मम्मीने मला पुरण पण पुरण यंत्रामधून डाळ पण काढून दिली आणि त्यामध्ये मग मी साखर वगैरे टाकून मस्तपैकी पुरण इथे आता शिजवून घेते. <clears throat> मस्त घट्टसर आपल्याला आटवून घ्यायचं आहे पुरण, छानपैकी पाक येऊ द्यायचं आहे. आणि बरंच पुरण शिजत आलं होतं तर मी आणखी टेस्ट वाढवण्यासाठी यामध्ये टाकलेलं आहे कणिक. तर तुम्ही जर पुरण शिजत आलं समजा म्हणजे होतच आलं की त्या आधी आधी थोडंशा अगोदर आपण यामध्ये गव्हाची कणिक पण टाकू शकतो कोरडी अशा पद्धतीने, आणि यामुळे खूप छान टेस्ट येते पुरणाला. मला तर नेहमी असंच आवडते पुरण करायला, मी ह्याच पद्धतीने करते. तर बघा आता आपलं घट्टसर पुरण होत आलेलं आहे, मस्त पाक आलेला आहे पुरणाला. आता यामध्ये मी विलायची पावडर जी बनवली होती ती पण टाकून घेतली आणि माझ्या मदतीला इथे मम्मी आहे. मम्मी मला खाली सर्व काही बसून करून देत होती आणि म्हणून त्यामुळे मग मी इकडे पटापट स्वयंपाक पण बनवू शकत होते, कारण एक जण आपल्याला चिरचार करून द्यायला, बाकी जे गोष्टी आहेत त्या करून द्यायला लागतं. तर मध्येच आता स्वयंपाकाच्या मध्येच मुलांना पण भूक लागली होती, नऊ साडेनऊ वाजून गेलेले होते. तर म्हटलं चला आता माझ्याकडे थालीपीठचं पीठ होतंच एक्स्ट्रा, तर मस्तपैकी मी मुलांसाठी थालीपीठ नाश्त्याला बनवून दिले. मला तर उपवासच होता, आम्हाला सर्वांना बाकी सर्वांनाच उपवास होता. गणपती बाप्पा जेवण करेपर्यंत आणि महालक्ष्मी आईचं जेवण होईपर्यंत आम्ही उपवास करतो. तर मग मुलांसाठी तर बनवावंच लागतं नाश्त्याला.
शुभा मावशीकडून केळीचे पानांवर तीन चार केळीचे चांगले आणतो, फाटले नको आणू.
तर मग मी मुलांना छानपैकी गरमागरम असे थालीपीठ बनवून दिले.
हं.
तर थालीपीठ झाल्यानंतर बघा आता इथे कढी बनवायला घेतली. माझी कढी पण बाकी होती बनवायची. तर आता कढीसाठी मस्तपैकी इथे तेल गरम केलं, जिरं मोहरी टाकली, कढीपत्ता, लसूण, जिरं आणि हिरव्या मिरचीचा ठेचा.
तर हे सर्व पदार्थ इथे गंजामध्ये छान परतून घेते आणि कढीसाठी जे ताक आणि बेसन वगैरे मिक्स करून घेतलेलं आहे तर ते पण आपण आता यामध्ये सोडून घेणार आहोत. आणि मस्तपैकी आपली गरमागरम अशी कढी तयार होते. आता गरम गरम अशी कढी या सर्वांनी गरमागरम जेवण करायला गणपती बाप्पाच्या जेवणाचं आमंत्रण देते मी सर्वांना मोबाईल यूट्यूबद्वारे, म्हणजे तुम्ही यूट्यूबद्वारेच येऊ शकता व्हिडिओद्वारे. तर चला या सगळ्यांनी मस्तपैकी गरमागरम जेवण करायला. तर बघा आता इथे आपली कढी पण झाली, कढी पण रेडी आहे मस्त गरम गरम अशी. बोलता बोलता बघा आपली कढी पण होऊन गेली मस्त तयार. आणि त्यानंतर मग आता मला मोदक बनवायचे होते, तर मोदकसाठी बघा मी काय ट्रिक वापरलेली आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. तर इथे सर्वात आधी मोठी एक पोळी लाटून घेतली आणि ग्लासाने छान छोट्या छोट्या पोळ्या कट करून घेतल्या. त्या मग माझ्याकडे मोदकचा साचा आहे, एक चम्मचसारखा साचा आहे, तो मी आता नवीनच आणलेला आहे. त्या दिवशी मार्केटमध्ये गेली होती तर मग बऱ्याच वस्तू घेतल्या होत्या मी, भांडे घेतले. तर एक स्टीलची कढई ज्यामध्ये आता हे बघा पुरण शिजवलेलं आहे, तर त्याची हे बघा इथे आहे. तर त्यामध्ये त्यासोबतच मग मी हा चम्मच पण घेतला होता, मोदकचा साचा म्हणू शकता किंवा चम्मच म्हणू शकता तुम्ही याला. आणि यामध्ये मी मोदक बनवले ना, खूप सुंदर आकार आला होता मोदकांना, मस्त कळ्या पडल्या होत्या आणि मोदक पण खूप छान दिसत होते बघा. तर आपला आणि झटपट पण झाले यामुळे. बघा आता आपला मोदकांना किती छान अशा कड्या पडलेल्या आहेत, तर तुम्ही पाहू शकता. बघा आता हा मोदक किती छान असा तयार झालेला आहे. चला तर आता असे एक एक करून मी सर्व मोदक केले, जवळ अकरा मोदक झाले होते माझे. त्यानंतर आणखी मला बाकी काम होतं तर ते करायला घेतलं.
लाट. पहा स्वामींनी मस्त पोळ्या लाटत आहे, बिचारी लय काम करायला.
लाट मा लाट लाट डबल लाटायला लागेल दिशा, लाटायला लागेल एक पोळी.
मेरी बाई नाही आई.
जाड झाली का पोळी? जाड झाली, मोठी झाली.
लेस मोठा झाला तो उंडा आता. तर बघा आता इथे मम्मी वगैरे दिशा स्वामीनी माझी मदत करत होत्या. तर इथं बघा फळे जे असतात ना ते मम्मीने बनवून घेतलेले होते. त्यानंतर मग मी सर्व फळे इथे इडली पात्रामध्ये लावून दिले वाफवण्यासाठी. तर झटपट वाफवून होतात. मग आणखी दिवे पण बनवायचे होते, एकवीस दिवे, तर ते आता मम्मीने बनवायला घेतले. त्यानंतर मी इथे कुरवड्या घेतल्या तळायला, तेलामध्ये कढईमध्ये तेल टाकून घेतलं आणि तळण काढायला सुरुवात केलेली आहे. इथे बराचसा स्वयंपाक माझा होत आलेला होता, बाकी तळणच बाकी राहिलेलं होतं. आणि पुऱ्या वगैरे ज्या आहे पोळ्या, तर ती पण श्रद्धा मला आता इथे बसल्या बसल्या लाटून देत होती.
आंघोळ.
तिने पण आंघोळ वगैरे केली आणि तिचा आटोपून मग आली. ती बोलली की ताई मी तुझी मदत करते म्हणून, कारण आज भरपूर स्वयंपाक होता आणि एकटीला करणं शक्य नाही होत. एकटीच्या खूप म्हणजे खूपच आपल्याला अंगभर होते. पण कसं आहे, आनंद जितका असतो ना करण्याचा, त्यामुळे आपल्याला थकवाही येत नाही आणि आळसही येत नाही असं काही करण्याचा. तर मग माझं चालू होतं तळण आणि मला मदतही घरात सर्वांचीच होते.
मग त्यानंतर मग बघा आता इथे आपले कुरवड्या पापड वगैरे तळून झाले. मग मी वडे घेतले बनवायला. इथे वड्यांची वडे पण बनवायचं काम चालू आहे.
बेटी दिलं ना मी तिला, खाल्ला का तिनं? तिनं खाल्ला का तिच्या बहिणीनं खाल्ला?
भजी आणि वडे बनवून घेते, म्हणजे आपला बराच स्वयंपाक आता होत आलेला आहे अशा प्रकारे.
स्वामिनी, काय झालं? कोण खाल्ला पापड?
त्यानंतर आता मोदक वगैरे सर्व झाले होते बनवून, मग मोदक पण तळायला घेतले.
पाहायला लावा लागत पोरगी.
मग चला आता तेल तापलेलंच आहे तर मस्तपैकी मोदक पण तळून घेऊ. आणि आता इथे पुऱ्या लाटून देत आहे बघा.
दिवे झाले का हे करून?
मम्मी आणि श्रद्धा पुऱ्या लाटायला घेत आहे. फळे झालेले होते वाफून. त्यानंतर दिवे पण मी इडली पात्रामध्ये लावून घेतले आणि इथे पुऱ्या पण तळायला घेतल्या. एकवीस पुऱ्या पण बनवायच्या होत्या आपल्याला. एकवीस फळ, एकवीस पुऱ्या, एकवीस दिवे आणि एकवीस मोदक. आणि लाडूचे जे लाडू जे होते ते मी आधीच काल करून ठेवलेले होते, त्यालाच मी आधीच बनवून ठेवले. आणि मला फराळाचं बनवायची पण खूप इच्छा होती, पण असं आहे काही कारणामुळे नाही होत शक्य आपल्याला, तर फराळाचं बनवायचं राहून गेलेलं होतं. तर मग गणपती बाप्पाला हाच पंचपक्वान्नाचा नैवेद्य आज अर्पण केलेला आहे गणपती बाप्पा.
ताट्या घे का का वरचं पोळीचं थांब, लाटून नको ठेवू पूर्ण असं. शकतो पण लाटून नको ठेवू. दोन मिनिटं ला- झाली का ते?
तर चला आता स्वयंपाक वगैरे सर्व झाला होता इथे रेडी. आणि लक्ष्मी आईचं दर्शन करायला गेलो, तिथून दर्शन वगैरे घेऊन आलो. त्यानंतर बघा आता गणपती बाप्पाची पूजा वगैरे करून घेते. आणि गणपती बाप्पाची पूजा, गणपती बाप्पांना हार वगैरे अर्पण करायचा बाकी होता. आज सकाळी आरती नव्हती केली, म्हटलं चला स्वयंपाक झाल्यानंतर आणि बाप्पांना ताट दाखवू आपण तेव्हाच आरती करू म्हणून मग राहिलेली होती. तर मग मस्तपैकी हार वगैरे रेडी झालेला आहे बाप्पांसाठी. आणि आता गणपती बाप्पाला नैवेद्य जो आहे तो तयार करून ठेवते पानामध्ये, त्यांना अर्पण करायचा आहे गणपती बाप्पाला जे पंचपक्वान्नाचा आपण आज नैवेद्य बनवलेला आहे तो. तर इथे आता माझं सुरू आहे सर्व आवराआवर इथली आणि सर्व तयार करून घेते. तर मग चला मग आता आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. आणि माझा आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
हाँ बॉस, यही तो बताना चाहता था मैं आपको। अरविंद उस बच्चे का बायोलॉजिकल फादर है।
चाल चाल तिकडे चाल.
तो अरविंद लेखा का पहला पति था, पहला पति।
पागलपणा करशील तिथे सांडू बी करून ठेव. सांडवशील सांडवशील ना ग बाई, शामू बाई.
Excuse me.
ते पाय.
आली का कार्टून जे गणपती बाप्पाचं जेवण वाढ.
तो ये बच्चे की माँ है।
वो तो जब आप लोग गए थे तभी चली गई थी.
बच्चे को अकेला छोड़कर कुछ बोल के नहीं गई?
हां, ह्याच्यात खा लागते,
बोली तो नहीं थी, लेकिन बहुत चिंता में लग रही.
चिंता में लग रही थी।
ह्याच्यात खा लागते.
लगाते हैं, कल ये सारी बातें साफ हो जाएंगी कि हुआ क्या था।
भांबार पट्टा घेतला असा करून.
हाँ जी, हाँ जी, ओके, हो जाएगा।
काय मोड ना बंद.
या इससे पहले कि सी I D मुझे पकड़े, मैं तुम्हें ही खत्म कर देता हूँ।
काय काय गाणं सांगू का ते काही?
मैं तुम्हें अपनी मुसीबत नहीं दूंगा।
झालं का? चला, झालं तुमचं?
चलो.
ते आणि लाल कलर आण पटकन रांगोळीचा.
ओय ओय, दूर बस.
स्वामीनी इकडं इकडं.